दिव्यांग वज्रसत्व संघटनेच्या माध्यमातून सात फेब्रुवारी रोजी संपूर्ण विश्वाला मातेची माया देणारी, बहुजन समाजाला मार्ग दाखवणारी व संपूर्ण विश्वाची माय त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना देण्यात आली. उपस्थित कार्यकर्ते वज्रसत्व अपंग सामाजिक संघटनेचे सक्रिय संस्थापक अध्यक्ष तथा पत्रकार अपंग नेते, अपंगांची बुलंद आवाज सचिन गजभिये आणि समस्त कार्यकारी व अपंग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amravati येथील सात फेब्रुवारी रोजी वज्रसत्व अपंग सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सचिन गजभिये, पत्रकार व कार्यकर्ते यांच्या हस्ते विश्वमाता त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांना मानवंदना आणि जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित अपंग बांधव प्रदेश अध्यक्ष विकी तिडके, जिल्हा अध्यक्ष एजाज खान, महाराष्ट्र सचिव मोहम्मद अकील, Amravati विभाग प्रमुख शेख बिस्मिल्ला, गोपाल वानखडे, अक्षय साबळे, अभिषेक मेटांगे यांनी या कार्यक्रमाला विशेष परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.